नमस्कार मित्रांनो, राजकारणामध्ये पुन्हा एकदा ट्विस्ट आलाय आणि तो ट्विस्ट कसा आलाय हे आपण बघणार आहोत. शरद पवार आणि Ajit Pawar एकत्र येणार, प्रफुल्ल पटेल यांचा वक्तव्यांना चर्चेंना उधाण आलाय आणि ते कसं आलाय हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महाराष्ट्राच्या राजकारणात आगामी काळात कदाचित ट्विस्ट येण्याची शक्यता आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे आगामी काळात एकत्र येण्याची शक्यता आहे, कारण तशी वक्तव्य आता समोर येऊ लागली. अजित पवार यांच्या मातोश्री आशा पवार यांनी आज पंढरपूरला जाऊन विठ्ठल दर्शन घेतलं. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी प्रतिक्रिया देताना आपलं कुटुंब पुन्हा एकत्र यावं अशी भावना व्यक्त केली आहे. यानंतर मंत्री नरहरी झिरवळ यांचं वक्तव्य समोर आलंय. जसं बजरंगाच्या छातीशी प्रभू राम दिसतील तसं माझ्या छातीशी शरद पवार आहेत, असं वक्तव्य नरहरी झिरवळ यांनी केलं आहे. त्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांचं मोठं वक्तव्य समोर आलंय. शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणं चांगली गोष्ट आहे, असं मोठं वक्तव्य प्रफुल्ल पटेल यांनी केलं. प्रफुल्ल पटेल नेमकी काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष देऊया. शरद पवार हे आमचे दैवत आहेत. काही राजकीय कारणावरून आम्ही वेगळे जरी झालो असलो तरी मात्र त्यांच्याविषयी आमच्या मनामध्ये आजही आस्था आहे. भविष्यात सुद्धा पवार कुटुंब एकत्रच आलं तर यात काही गैर नाही, कारण मी सुद्धा स्वतःलाच पवार कुटुंबाचा एक सदस्य समजतो आणि पवार कुटुंब एकत्र यावं अशी माझी सुद्धा इच्छा आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सुद्धा त्यांना भेटायला गेलो होतो. अनेकांनी राजकीय तर्क वितर्क लावले, त्यांच्या बरोबर संबंध आम्हाला आजही टिकवायचे आहेत, अशी प्रतिक्रिया प्रफुल्ल पटेल यांनी दिली. बीडमध्ये मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांना अटक करण्यात आली आहे. त्यावरून प्रफुल्ल पटेल यांनी प्रतिक्रिया दिली. बीड प्रकरण अत्यंत दुःखद असून गंभीर आहे. जे झालं त्यामुळे सगळेच नाराज आहेत. या प्रकरणात मुख्यमंत्री स्वतःहून लक्ष घालणार आहेत. त्यांनी दोषीवर कडक कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. महाराष्ट्रामध्ये असे प्रकार घडू नयेत यासाठी सुद्धा प्रयत्न सुरू आहेत. त्यात जो कोणी दोषी असेल त्याचा कडक कारवाई करण्यात येईल, त्यात कुणालाही सोडणार नाहीत, असं प्रफुल्ल पटेल म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.